हाय सगळ्यांनी हाय हॅलो करा Hello. आज आम्ही सर्व जोशी कुटुंब भांडूप इथे मंगेश मानसी आणि आमच्या वहिनी यांच्याकडे शर्वीजच्या केळवणासाठी जमलेलो आहे हाय शर्वीस कसा आहेस तू छान तुझं काय आता आहे काय तुझ्याकडे आता फंक्शन तुझं हां केळवण आहे आज काय आहे केळवण आहे गुड त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि आता मस्त छानपैकी असा केळवण्याचा कार्यक्रम करणार आहोत जेवणार आहोत आम्ही मस्तपैकी काही मंडळी काम काम असल्यामुळे उशिरा येणारे किंवा येऊ शकणार रह नाहीये ते आम्हाला नंतर जॉईन होणार आहे तर आपण आता कार्यक्रम सुरू करूया मला वाटतं जेवणाचा कार्यक्रम सुरू करूया आमचे मेन कॉज नाही हां ही आमची करवली हाय काव्या आणि हा आमचा करवला ओके तुम्ही सगळ्यांनी घ्यायचंय आपापलं हो घ्यायचं हाताने आहे सर्वांनी त्यांना वाटलेलं आहे जीवन करी जीविका अन्ने पूर्ण ब्रह्मा उदर भरण नोहे जाने कर्मा जय जय तुम्हीं समर्थ चला जेवना सुबह करा गाज भरवा गादर टुडे फॉर सर्विस केलवान दैट्स आर यंगेस्ट बहू मिताली हाय यंगेस्ट बहु आर द मोस्ट नॉटीएस्ट वंस ऑल थ्री अँड आर लवली काकू एव्हर ग्रीन दॅट्स आर काका अँड बाबा यूज रिस्पेक्ट फॉर द टू जेंटलमेन दॅट लिटल वन इज सर्विथ आमच्या तो ऍक्च्युली छोटा आजोबाच आहे त्याला पण गोड खूप आवडतं देन वी हॅव दादा आर नॉलेज ट्री अँड गायडन्स ट्री दॅट्स <laughs> Youngest husband <laughs> uh, and uh, so there are different uh, proficiency levels here <laughs> you are P1 right now this <laughs> you have to go up to five so the two HR gentlemen will know what uh, we have the sponsorer in the blue and for today's event the sponsorer is the lady in the green hi Mansi bavi yeah that's right and we have that little naughty girl, the quiz master herself, uh, active enough to create a quiz but lazy enough to not answer. Uh, and and yes, we have our favorite Dada, Balkesh Dada. <laughs> yeah. And who else is remaining? We got. We have two little. Only one is in. Okay, yeah. We have little Amol here. Hi. Say hi.

रिप्रेजेंटेशन फ्रॉम गुजरात रिप्रेजेंटेशन फ्रॉम गुजरात गुजरात यंग एंड एक्सपीरियंस एंड डैशिंग दे आर वेरी स्मार्ट वेरी इंटेलिजेंट एंड हाउ टू ड्राइव एवरी वन डे नो बेटर आजकाल जमनाच अँड एन्जॉय दिस पार्टी आय थिंक नाव इफ एनिबडी वॉन्ट टू स्पीक इन मराठी हिंदी इंग्लिश गुजराती अँड स्पीक इन कनडा

शर्मित ची आई शर्मित ची बाबा कमेंट झाले शुभेच्छा छान गुंज सगळं छान पार पडू दे मस्त आणि एन्जॉय करायचंय भरपूर आपल्याला काय डान्स वगैरे वरात ठेवली की नाही बरोबर खूप नाचतो थोडे दिवस झाले तू नकोची बोलता

পরোডিডিযাকেন কেলকে য়াকেন কেলেন সাকেলাইরকে একাকে।

फॅमिलीकडून आता तू आणि करिश्मान येथ्रेस करिश्मा खाव्याला खूप सगळ्यांचे वाटायला पाहिजे तुम्ही येणार ती कमी भरणार आमची काल तुम्ही अशी उभे राहत लोकांमध्ये का मग दोघांचं